रामटेक तहसील अंतर्गत का येणाऱ्या कांदरी माईन परिसरातील मालगुजारी तलावात पहाटेच्या सुमारास एका अनोळखी वयोवृद्ध व्यक्तीचा मृतदेह तरंगताना आढळून आला आहे हा मृतदेह पाहिल्यानंतर नागरिकांमध्ये भीती आणि अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत या व्यक्तीचा मृत्यू अपघाती आहे की यामागे काही रहस्य दडलेले आहे रामटेक पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आहे परंतु अद्याप मृताची ओळख पटलेली नाही पाहूया एक सविस्तर रिपोर्ट पहाटेची वेळ होती आणि कांद्रीमाइंड परिसरातील वातावरण अचानक बदलले जेव्हा गावकऱ्यांनी मालगुजारी तलावाच्या पाण्यात एका वयोवृद्ध व्यक्तीचा मृतदेह तरंगताना पाहिला जेव्हा परिसरात एकच गोंधळ उडाला मृतदेहाची अवस्था पाहता ही घटना नेमकी कधी घडली याचा अंदाज बांधणे कठीण आहे ना स्थानिक नागरिकांनी तात्काळ रामटेक पोलिसांशी संपर्क साधला माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक हरिश्चंद्र मोरे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले पोलिसांनी तातडीने मृतदेह पाण्याबाहेर काढला आणि पंचनामा केला प्राथमिक अंदाजानुसार मृत व्यक्तीचे वय अंदाजे पासष्ट ते सत्तर वर्षे असावे मात्र त्यांची ओळख पटविण्यासाठी कोणतेही पुरावे आढळले नाहीत मृतदेह पुढील उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे पाठविण्यात आलाय या तपासणीनंतर मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल पोलीस आता परिसरातील मिसिंग रिपोर्ट्स तपासत आहेत आणि या व्यक्तीची ओळख पटविण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करीत आहेत रामटेक पोलिसांनी जनतेला महत्वाचे आवाहन केले आहे जर कुणालाही या व्यक्तीबद्दल कोणतीही माहिती असेल किंवा त्यांची ओळख पटत असेल तर त्यांनी तत्काळ रामटेक पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा पोलीस उपनिरीक्षक हरिश्चंद्र मोरे यांनी सहकार्याची विनंती केली आहे जेणेकरून या प्रकरणाचा तपास वेगाने पूर्ण होईल हा अपघाती मृत्यू आहे की त्यामागे घातपाताची शक्यता आहे हा प्रश्न संपूर्ण परिसराला सतावत आहे रामटेक पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत आणि लवकरच हे रहस्य उलगडेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे